STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
हे अनिल भाऊच म्हणलं ते 2034 पर्यंत फाटी शिवून देत नाही आणि सुहासभाई म्हणलं ते मी ज्यावेळी राजकारणात येईन त्यावेळी तुमचा पाला पाचोळा केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ते दोन्ही स्लोगनचा टी शर्ट मी आज घातलेला आहे की जनतेला कळावं की सुहास भैया लोकांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतो. पाठीमागे पाला पाचोळा सुहासभायांचा स्लोगन आहे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
शिवसेनेच्या विजयाच्या या प्रमुख महिला दावेदार आहेत. आज आपल्यासोबत शीतलताई बाबर आहे, सोनियाताई बाबर आहे. खरं तर तुम्ही पायाला भिंगरी लावली होती आणि आज तुम्हाला गुलाल या ठिकाणी मिळालेला आहे.
आईसाहेबांनी भाऊंना स्मरण करून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, जे धनुष्यबाणाचे सर्वेसर्वा आहेत, त्याचबरोबर माननीय कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहासभैया बाबर, त्याचबरोबर युवा नेतृत्व श्री अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली जी आपण विटा नगरपालिका 2025ची निवडणूक यात जे यश आपल्याला मिळालं, सांगायचं एकच आहे की सामान्य माणसाचा विजय झाला आहे. ज्यावेळेला सामान्य कार्यकर्ता पूर्ण ताकद लावून रस्त्यावर उतरतो त्यावेळेला बदल हा निश्चितच असतो. ह्याचं आपल्याला प्रचिती 2014ला देखील मिळाली आहे, 2019ला देखील मिळाली आहे, 2024ला भैयांच्या निवडणुकीच्या वेळेला पण आपल्याला ते पाहायला मिळाले. आणि निश्चितच हा विजय फक्त सामान्य चेहऱ्याचा आहे. आणि मी एकच सांगेल, अनिल भाऊंचा, सुहास भैयांचा, अमोल दादांचा, त्याचबरोबर आमचं खंबीर नेतृत्व माझ्या मोठ्या जाऊबाई शीतल वहिनींचा. एवढंच बोलते, मला बोलायला संधी दिली.
खरं तर ही ऐतिहासिक निवडणूक होती, आज ऐतिहासिक असा निकाल लागलेला आहे. तुम्ही या ठिकाणी सत्तांतर घडवलेलं आहे.
निश्चितच खरं प्रामाणिकपणाचं आणि केलेल्या कष्टाचं फळ हे नक्कीच मिळतं. आणि मला वाटतंय ताकदीनं सुरुवातीपासून शेवटपर्यंत उमेदवार तर पडलेच पडले, नगराध्यक्ष पदाला जो आपला चेहरा होता काजलताई त्या देखील पडल्या आणि सगळ्यांच्या कष्टाचं फळ आहे एवढंच मी बोलेन खरं सांगायला गेलं तर.
आज किंगमेकर अमोलदादांनी करून दाखवलंय, सत्तांतर घडले भेटेल.
मी एकाच वाक्यात उत्तर या गोष्टीचं देईन की पुढच्या पंचवार्षिकला माझ्याकडून नाही तर विटेकरांच्याकडून 27-0.
आजचा विजय हा माननीय अनिल भाऊ बाबर आणि सुहास बाबर आणि अमोलदादा बाबर, सोनिया वहिनी आणि शीतल वहिनी यांच्या या अथक परिश्रमाचं हे फळ आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि आजचा विजय हा सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा आहे.
खरं तर हा विजय पाहण्यासाठी भाऊ हवे होते, आज नाही आहेत. आनंद आहे, दुःख आहे, काय?
वास्तविक एका डोळ्यात आनंद आहे आणि एका डोळ्यात दुःख आहे, कारण की जो संघर्ष आजपर्यंत भाऊंनी केला त्या संघर्षाचा खरं त्यांनी संघर्ष केला आणि फळ आम्हाला मिळतंय. त्याच्यामुळे हे बघायला जर दोघं माझे विठू रुक्माई असते तर अजून आमचा आनंद द्विगुणित झाला असता. मी एवढंच बोलेन खरं सांगायला.
खरं तर या ठिकाणी जर बघितलं या महिलांचा आनंद आहे, उत्साह आहे, काय सांगाल?
आम्हाला आज खूप आनंद होत आहे. विटामध्ये आपली सत्ता आलेली आहे, त्यामुळे आम्ही महिला खूप आनंदी आहोत.
काय वाटतंय?
एकच भैया, सुहास भैया.
आमदारकीच्या वेळेला आपण बघितलेला आहे दादांचा केळी करेक्ट कार्यक्रम, परफेक्ट नियोजन, ते आत्ता सुद्धा आपल्याला बघायला मिळाले नगरपालिकेला. किंग मेकर अमोल दादांचं करेक्ट कार्यक्रम आणि परफेक्ट नियोजन.
खूप आनंद झालाय. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अनिल भाऊंच्या आणि काकींच्या आशीर्वादाने आणि दादांच्या आणि भैयांच्या नेतृत्वाखाली आणि सोनिया वहिनी आणि शीतलताईंच्या या दोघी वाघिणींच्या साथीनं आम्ही हा विजय मिळवलेला आहे आणि हा अभूतपूर्व असा विजय आहे आणि न सांगता नाही करून दाखवलंय आम्ही.
खरं तर मताधिक्य मला वाटतंय तुमचं सगळ्यात जास्त असेल मताधिक्य.
आहे, लीड आहे मला, पण आमच्यातल्या बऱ्यापैकी सगळ्याच उमेदवारांना लीड चांगला आहे, म्हणजे अपेक्षेपेक्षा सगळ्याच उमेदवारांनी लीड चांगलं घेतलेलं आहे आणि विट्याच्या जनतेनं खूपच सहकार्य केलं आहे, त्या जनतेचा मनपूर्वक आभार आहे.
खरं तर एकीकडे गड आला पण सिंह गेला असं म्हणता येईल, कारण तुमचे मिस्टर आहे त्यांचा बरोबर झाले, पण तुमचा विजय झाला, आज ते विजयात देखील सामील आहेत.
खरं तर अमर शितोळेच आलेत, कारण की 8 वॉर्ड त्यांचाच होता आणि तोच आम्हाला आणायचा होता आणि तो आम्ही आणला आहे. आज भैया दादा सगळ्यांना माहीत होतं की 8 नंबरमध्ये जास्त लीड पाहिजे, कारण की कामं भरपूर झाली होती तिकडे आणि तिथे लीड जास्त आहे, सगळ्यात जास्त लीड 8 वॉर्डला आहे. एवढं सांगायचं म्हणजे अमर शितोळेचा पराभव झालेला नाही, ते निवडून आले बस.
अजूनही या ठिकाणी काही महिला आहेत, या ठिकाणी जल्लोषासाठी थांबलाय, तुम्ही काय सांगाल?
खरं तर हा ऐतिहासिक विजय म्हणावा लागेल. सुवर्ण अक्षराने हा 21 डिसेंबर 2025 हा लिहून ठेवावा लागेल आणि हा जनतेचा कौल आहे, खऱ्या अर्थाने जनतेचा कौल.
हा विजय हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. हा ऐतिहासिक विजय म्हणून हा नोंदवला जाईल, कारण का 55 वर्षातून हे विटा सत्तांतरण झालेलं आहे आणि खरंच आज टेंभू योजनेचे जनक आदरणीय अनिल भाऊ हवे होते असं मला वाटतंय की त्यांनी हा विजय बघितला पाहिजे होता. त्याचबरोबर आपले लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर, त्याचबरोबर आपले अमोलदादा, शीतलवहिनी, सोन्यावहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीने हा विजय झालेला आहे. हा विजय सर्वसामान्य जनतेचा आहे आणि हा एवढंच मी बोलते.
जनतेच्या प्रतिसादामुळे खूप खूप चांगल्या ह्याने आम्ही निवडून आलेलो आहोत. सगळ्यांचे आभार.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 3 हा कधी काळी बालेकिल्ला म्हणवला गेला होता आणि आज शिवसेनेचा जो निकाल निघाला तो पहिला निकाल प्रभाग क्रमांक 3 मधूनच निघाला. कधी काळी बालेकिल्ला तो म्हणवला होता, तो आता शिवसेनेचा झाला आहे. आम्हाला ह्याचा निकाल देऊन फार आनंद झाला आहे.
मी पराभव स्वीकारत नाही, माझा विजय झालेलाच आहे.
अवघ्या 7
मी सर्वसामान्य घरातली आहे, मी शेतकरी कुटुंबात जन्माला आलेली आहे, शेतकरी कुटुंबात माझं सासर आहे. मला काय मी पराजित झाले असं मी काय पराभव स्वीकारत नाही, माझा विजय हा 100% झालेलाच आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं, पराभव जरी झाला असला तरी हा आमचा विजय झालेला आहे असं मत या ठिकाणी उमेदवारांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अजित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.